badlapur अत्याचार प्रकरणाच्या आंदोलनादरम्यान महिला पत्रकाराला अपशब्द वापरल्याप्रकरणी badlapur चे माजी नगराध्यक्ष वामन म्हात्रे यांच्या विरोधात विनयभंग आणि ॲट्रॉसिटीचा गुन्हा दाखल करण्यात आला होता. या प्रकरणी वामन म्हात्रे यांनी अटक टाळण्यासाठी उच्च न्यायालयात अंतरिम जामिनासाठी अर्ज केला होता. तो अर्ज न्यायालयानं मान्य केला असून पुढील सुनावणी 4 सप्टेंबर रोजी घेण्यात येणार आहे. badlapur आतील महिला पत्रकाराला अपशब्द वापरल्याप्रकरणी म्हात्रे यांच्या विरोधात badlapur पोलीस ठाण्यात विनयभंगाचा आणि ॲट्रॉसिटीचा गुन्हा दाखल करण्यात आला होता. हा गुन्हा दाखल व्हावा यासाठी उद्धव सेनेच्या नेत्या सुषमा अंधारे यांनी तब्बल 8 तास ठिय्या आंदोलन केलं होतं. त्यांच्या या आंदोलनामुळे म्हात्रे यांच्या विरोधात पोलिसांनी गुन्हा दाखल केला होता. या प्रकरणी कल्याण सत्र न्यायालयात म्हात्रे यांचा जामीन अर्ज गुरुवारी फेटाळण्यात आला होता. त्यानंतर शुक्रवारी म्हात्रे यांनी मुंबई उच्च न्यायालयात अंतरिम जामिनासाठी अर्ज केला होता. या प्रकरणी न्यायालयानं फिर्यादी यांना बाजू मांडण्यासाठी नोटीस बजावली आहे. तर दुसरीकडे म्हात्रे यांचा अंतरिम जामीन मंजूर करून पुढील सुनवाई 4 सप्टेंबर रोजी घेण्याचा निर्णय दिलाय.
डिजिटल बातमीदारीच्या युगात अल्पावधीतच नावारूपाला आलेल्या आणि लाखो प्रेक्षकांच्या पसंतीस उतरलेल्या ekmat news चॅनलला Instagram आणि फेसबुकवर फॉलो करा आणि यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. ekmat न्यूजशी संपर्क साधण्यासाठी 6384040404 या क्रमांकावर कॉल करा. ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा ekmat news.